नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील अनेक विद्यार्थी मित्रांना असं होतं का की वाचत असताना have been किंवा has been येतं आणि आपल्याला अर्थच लावता येत नाही, किंवा have been has been आम्हाला जर वापरायचं असेल इंग्लिशमध्ये तर कसं वापरता येईल? आज मी तुम्हाला have been आणि हॅज बीनचे 5 प्रकार शिकवणार आहे किंवा 5 स्ट्रक्चर असं म्हणा की जे तुम्हाला इंग्रजी वाचत असताना समोर येतील किंवा तुम्हाला इंग्रजी काही लिहायचं असेल तर have been has बीनचा असा वापर तुम्ही करू शकता. सो हा व्हिडिओ शेवटापर्यंत बघायचा आहे जेणेकरून तुम्हाला have been has been clearly कळेल आणि तुम्हीसुद्धा एखादा वाक्य डेफिनेटली ट्राय करणार कॉमेंट बॉक्समध्ये समजल्यानंतर. आता बघा इकडे जनरली काय होतं, बऱ्याच जणांना ना have been has been confuse करतं, तसं तुम्हाला ते करत असेल. Have been has been वापरण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यातली पहिली गोष्ट जी स्ट्रक्चर फॉर्ममध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे, सब्जेक्टला have been किंवा has been. मी इथे हॅव बीनच लिहिलं आहे, तुम्ही समजून घ्या की अकॉर्डिंग टू सब्जेक्ट, सब्जेक्ट जसा असेल तसं have been किंवा has been तुम्ही यूज करा, दोन्ही सेमच आहेत. जसं की सब्जेक्ट जर तुमचा सिंग्युलर असेल, एकवचनी, तर तुम्हाला has been वापरायचं आहे आणि जर तुमचा सब्जेक्ट प्लुरल असेल, अनेक वचनी असेल तर have been वापरायचं आहे. अपवाद फक्त आय, आयला मात्र तुम्हाला have been वापरायचं असतं. लक्षात आलं का? सो आता बघा ते सिम्पली पहिली structure, subject have been plus adjective. म्हणजे आता मी ते एक वाक्य लिहिलं आहे, he has been. आता मी have been म्हटलेलं नाही आहे, लक्षात घ्या, कारण सब्जेक्ट he शी इट असेल तर has been म्हणायचं आहे. आणि इथे मी काय केलं, इथे मी ॲडजेक्टिव्ह वापरलं आहे सपोर्टिव्ह. सपोर्टिव्ह म्हणजे काय, तर मदतगीर किंवा सपोर्ट करणारा, सातत्याने आपल्याला सपोर्टिव्ह राहिला आहे. तर ह्याचा वाक्याचा अर्थ काय घेतो आपण, तर तो सपोर्टिव्ह राहिला आहे, तो सपोर्टिव्ह राहिला आहे कोणाला, तुम्ही म्हणू शकता टू मी. पुढे तुम्ही पाहिजे तसे तुम्ही ऑब्जेक्ट घेऊ शकता. So he has been supportive to me. लक्षात आलं, म्हणजे एखादा तुम्हाला सहकार्य देत राहिला आहे, कंटिन्युटी. लक्षात आलं. समजा सिम्पली दुसऱ्या भाषेत मी तुम्हाला समजावतोय, तुम्ही आजारी आहात तर तुम्ही काय म्हणता, I am ill किंवा I am sick, बरोबर. पण जर तुम्हाला असं म्हणायचं मी 3 दिवस आजारी आहे, लक्षात आलं, तर तुम्हाला I am ill असं म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणणार की I have been ill for 3 days. लक्षात आलं का? सो जेव्हा तुम्ही एखादी अवस्था, याला जी अवस्था आहे ना, स्टेट ऑफ बिईंग आहे, हे जर तुम्ही सांगायचं असेल किंवा ती काही महिने दुःखी राहिलेली आहे, दुःखी आहे काही महिने, है ना, सो तुम्ही म्हणू शकता she has been sad for few months. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्ही इथे कुठलाही ॲडजेक्टिव्ह वापरून मी असं राहिलो आहे, ती तसं राहिलं आहे असं तुम्ही म्हणू शकता. जसं की he has been loyal to me, तो माझ्याशी निष्ठावंत राहिला आहे. लक्षात आलं का? असं कुठलाही तुम्ही ॲडजेक्टिव्ह, हॅपी, सॅड, तुम्हाला जे काही कुठला ॲडजेक्टिव्ह घ्यायचा असेल आणि ते सततपणा दाखवायचं असेल तर तुम्ही ही रचना वापरू शकता. आता ह्याच्या पुढे तुम्ही एखादा टाईम झोनसुद्धा सांगू शकता बरं का, किती दिवसासाठी, कधीपासून. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. जर तुम्हाला समजा he has been supportive आणि तुम्हाला जर एक टाईम ड्युरेशन सांगायचं असेल तर फॉर शब्दाचा वापर करा. फॉर लाँग टाईम, खूप काळ तो मला सपोर्टिव्ह राहिला आहे. लक्षात येते का? पण समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल, एखादा पॉईंट सांगायचा असेल, आमच्या लग्नापासून तो मला सपोर्टिव्ह राहिला आहे. ओके, सो तिथे तुम्ही सिन्स शब्दाचा वापर करा, सिन्स our wedding किंवा मॅरेज. लक्षात आलं का? सो जर तुम्हाला टायमिंग सांगायचं असेल for 2 days, for 3 years, so तुम्ही फॉर म्हणा. आणि तुम्हाला म्हणायचं असेल 2005पासून, सो म्हणा सिन्स 2005. सो असं तुम्ही प्रत्येक वाक्यामध्ये टाईमसुद्धा यूज करू शकता, सांगू शकता जर तुम्हाला सांगायचं असेल तर. आता इथे बघा दुसरं, subject plus have been plus तुम्ही नाऊन यूज करू शकता. इथे आपण ॲडजेक्टिव्ह यूज केला आहे, सेम कन्सेप्ट आहे. तुम्हाला हवं तर नाऊनसुद्धा वापरता येईल. जसं आता मी एक वाक्य लिहिलं आहे, she has been a working woman. ती जी कोणी लेडी आहे ती अ वर्किंग वुमन. इथे वर्किंग म्हणजे क्रिया नाही आहे, लक्षात घ्या. अ वर्किंग वुमन हा नाऊन आहे, म्हणजे काम करणारी स्त्री. ओके, ती काम करणारी स्त्री राहिलेली आहे. आणि आत्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाईम झोन सांगू शकता. लक्षात आलं? 25 वर्ष, तर तुम्ही म्हणू शकता फॉर 25 इयर्स. आणि जर तुम्हाला एखादा पॉईंट सांगायचा असेल इथून, ओके, सो कधीपासून, तर माझ्या जन्मापासून. ओके, सो तुम्ही तिथे सिन्स म्हणू शकता, सिन्स माय बर्थ. लक्षात आलं का? सो तुम्ही फॉर आणि सिन्स वापरून टाईम झोन पण सांगू शकताय. ओके, आता इथे तुम्हाला कुठलंही नाऊन वापरता येईल. जसं आता सिम्पली बघा, तो त्या कॉलेजमध्ये 25 वर्ष प्रोफेसर राहिला आहे. आता इंग्लिशमध्ये विचार करा, he has been a professor in that college for 12 years, 20 years. Simply लक्षात आलं का? तुम्ही सिन्समध्ये पण सांगू शकता, 2010पासून, सिन्स 2005 10. So simply तुम्ही इथे नाऊन वापरा कोणताही, प्रोफेसर म्हणा, टीचर म्हणा, डॉक्टर म्हणा, काहीही पिऊन म्हणा, तुम्हाला जो नाऊन सांगायचं असेल तर इथे तुम्ही सांगू शकता. लक्षात आलं? He has been Loyal husband, है ना? टू मी, तो मला माझ्याशी एक निष्ठावंत नवरा किंवा प्रामाणिक ऑनेस्ट हजबंड म्हणून माझ्याशी राहिला आहे एक पिरियड किती असेल तो. लक्षात आलं? सो ॲक्च्युली हे दोन्ही सेमच आहेत, फक्त तुम्ही ॲडजेक्टिव्ह किंवा नाऊन वापरू शकता. आता हे कशासाठी असतं? तर जेव्हा तुम्हाला ॲक्शन सांगायची नसते आणि तुम्हाला एक अवस्था सांगायची असते तेव्हा ही रचना. पण जर तुमच्याकडे एखादी ॲक्शन आहे, जसं आता बघा, subject plus have been plus व्हर्बचं ING. म्हणजे आता इथे बघा, I have been playing. आता मी काय केलं आहे, इथे मला क्रिया आहे प्ले, खेळणे, खेळणेला मी ING म्हटलं. आता ह्याचा अर्थ काय होईल? I have been playing म्हणजे मी खेळत आहे, पण म्हणजे आत्ता जस्ट फक्त खेळत नाही आहे, मी बोलतोय त्या टायमिंगला नाही, तर मी 4 तास खेळत आहे. So I have been playing for 4 hours असं तुम्ही म्हणू शकता. किंवा तुम्हाला जर असं सांगायचं असेल सकाळपासून मी खेळत आहे, सो तुम्ही म्हणू शकता सिन्स मॉर्निंग. हा टाईम झोन तुम्ही असं फॉर किंवा सिन्समध्ये सांगू शकताय. खरं तर फॉर आणि सिन्सवर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, नाही का? पण आत्ता आपला विषय आहे have been. So तुमच्या लक्षात आलं का इथपर्यंत? ह्या तिन्ही रचना सेम आहेत, फक्त हॅव बीनच्या पुढे जर तुम्ही क्रिया तुम्हाला नसेल आणि तुम्हाला अवस्था दाखवायची असेल, ॲडजेक्टिव्ह किंवा नाऊन, तर तुम्ही सांगू शकता. आणि तुमच्याकडे जर क्रिया असेल तर तुम्ही क्रियेला ING लावा. लक्षात आलं? मी इंग्रजी शिकतोय पाठीमागची 3 वर्ष, so I have been learning, कारण इथे लर्न ही क्रिया आहे, अवस्था नाही आहे किंवा एखादा नाऊन नाही आहे. सो क्रिया वापरता ING वापरा. I have been learning English for last 5 years, 3 years असं म्हणू शकता. सो I hope ही गोष्ट तुम्हाला कळलेली आहे. त्यानंतर हॅव बीनचं अजून एक, आता हे सगळं ॲक्टिव्ह वाईज आहे, अजून एक वापर असतो तो पॅसिव्ह वाईजमध्ये. जसं आता इथे बघा, सगळीकडे सब्जेक्ट लिहिलं आहे मी, इथे ऑब्जेक्ट लिहिलं आहे. ऑब्जेक्ट प्लस have been आणि व्हर्बचं थर्ड फॉर्म. जर अशा कंडिशनमध्ये जर व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज केलं तर त्याचा अर्थ वेगळा होतो. जसं बघा, अ थीफ has been, आणि मी जी क्रिया आहे अरेस्ट, त्याचं मी थर्ड फॉर्म वापरलं अरेस्टेड. तर ह्याचा मराठी अर्थ काय लागेल? तर ह्याचा मराठी अर्थ चोराने पकडलेला असं होत नाही, तर a thief has been arrested म्हणजे चोराला पकडलेला आहे. आणि इथे हा कुठलाही टाईम झोन सांगत नाही आहे, लक्षात घ्या. ही क्रिया पूर्ण परफेक्ट प्रेझेंट टेन्स आपण म्हणतो ते सांगत आहे की एखाद्याच्यावर एखादी क्रिया झालेली आहे तर तुम्ही has been वापरू शकता. बघा इथे आणि याच्यामध्ये हा मेजर फरक आहे. So a thief has been arrested. लक्षात आलं? पत्र पाठवलेलं आहे, a letter has been sent. Okay, ईमेल डिलिवर्ड केला आहे, Email has been delivered. दरवाजा उघडलेला आहे, Door has been opened. लक्षात आलं का? सो सिम्पली जे काही केलेलं आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ते तुम्ही सांगू शकता. तुमचा मोबाईल रिपेअर केलेला आहे, Your mobile has been repaired. So जी वस्तू सुरुवातीला तुम्ही म्हणताय त्याच्यावरती क्रिया झालेली आहे, हे पॅसिव्ह व्हॉइस हॅज बीनचा असाही एक वापर. आणि पाचवा जो उपयोग आहे तो ॲक्च्युली थोडा ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल किंवा वाचायला मिळेल न्यूजपेपरमध्ये वगैरे. तुम्ही बऱ्याच वेळा ना अशी रचनासुद्धा बघता, subject have been to and एखादं प्लेस. म्हणजे आता उदाहरण बघा, I have been to London. आता ह्याचं मिनिंग लावायचा प्रयत्न करा. तुम्हाला बऱ्याच जणांना कन्फ्युजन होईल की I have been to London, I have been to London म्हणजे काय? तर सिम्पल लँग्वेजमध्ये सांगतो आहे, जर तुम्हाला नॉर्मल इंग्लिशमध्ये म्हणायचं असेल तर I have gone to London म्हणजे मराठी काय होईल? मी लंडनला गेलो आहे. सो सिम्पली जर तुम्हाला ट्रॅव्हलिंग एक्सपिरियन्स सांगायचा असेल ना, प्रवासाचा अनुभव तुम्हाला सांगायचा असेल की मी इथे गेलेलो आहे, ओके, सर तुम्ही have been शब्दाचा वापर करू शकता. सिम्पल लँग्वेजमध्ये तुम्ही I have gone म्हणता, बरोबर की नाही? I have gone to mall, मी मॉलला त्या गेलेलो आहे. तुम्ही हेच I have been to mall असं म्हणू शकता. I have been to Mumbai. किंवा तुम्ही कधीतरी असा प्रश्न बऱ्याच वेळा ऐकला असेल बघा, Have you ever been to America? म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ हाच आहे की have you ever gone to America? तू अमेरिकेला कधी गेलायस का? सो ट्रॅव्हलिंग एक्सपिरियन्ससाठी सुद्धा ही एक फ्रेज आहे, तुम्ही हवं तर म्हणा, पण तुम्ही अशा अर्थाने तुम्ही म्हणू शकता. तू कधी शाळेत गेलायस का? सो तुम्ही म्हणा Have you ever been to school? So हे सेम असं आहे की have you ever gone to school? So same like go. लक्षात आलं का? पण एक फ्रेज आहे. सो I hope have बीनला अशा पाच तऱ्हेने आज तुम्ही शिकला असेल. आता फक्त शिकू नका, फळ्यावर स्ट्रक्चर बघा, एखादी स्ट्रक्चर आठवायचा प्रयत्न करा, ओके, की तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि तसं एखादं वाक्य डेफिनेटली विचार करून कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.